Sindhudurg जिल्ह्यातील पर्यटन वाढावे म्हणून विजयदुर्ग बंदरामध्ये निवृत्त युद्धनौका गुलदार ही निवृत्त युद्धनौका विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल झाली आहे. आयएनएस गुलदार ही युद्धनौका नौदलातून निवृत्त झाली असून ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन वाढावे म्हणून विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल झाली आहे. ही युद्धनौका विजयदुर्ग बंदरात पर्यावरणीय साफसफाईसाठी दाखल झाली असून पर्यटकांना पाण्याखालील विश्व पाहण्यासाठी उपलब्ध असेल. भारत सरकारने ऐतिहासिक पाऊल उचलत भारतीय नौदलाची निवृत्त युद्धनौका गुलदार हे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडे सुपूर्द केली आहे. हे जहाज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील निवती रॉकजवळ समुद्रात पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतरित करण्यात येणार आहे. भारतीय नौदलाच्या निवृत्त झालेल्या युद्धनौकेची अशा प्रकारे पुनर्वापर करण्याचा हा आपला देशातील पहिलाच उपक्रम आहे. पंकज मडये, जनशक्ती, सिंधुदुर्ग.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.